सकाळची वेळ होती. नातू एका छोट्याशा दिव्यावर हात फिरवत होता. त्याची बहीण त्याच्यासाठी काहीतरी गोड घेऊन आली. ती त्याला खाऊ घालणार होती.
आजोबा, हे काय चाललंय? बहीण मला गोड का खाऊ घालतेय?
बघ बाळा, आज भाऊबीज आहे. हा दिवस भाऊ बहिणीच्या प्रेमाचा आणि नात्याचा आहे. या दिवशी बहीण भावासाठी आणि भाऊ बहिणीसाठी खास असतो. यामागे खूप सुंदर कथा आहे. मी तुला आणि तुम्हाला सांगतो ती कथा. तुम्ही नक्कीच तुमच्या भावा बहिणीसोबत शेअर करून त्यांना सुद्धा या दिवसाचे महत्त्व सांगा. सूर्यदेवाला दोन सुंदर लेकरं होती, यमराज आणि यमुना देवी. यमुना देवी रोज आपल्या भावाची आठवण काढायची. माझा भाऊ इतका दूर का आहे रे देवांनो, एकदा तरी माझ्या घरी येऊ दे ना, असं ती नदी किनारी बसून म्हणायची. तिच्या नजरेत भावासाठी प्रेम आणि आठवण दाटलेली असायची. पण यमराज, धर्मराज, मृत्यूलोकाचे अधिपती, त्यांच्या कामात इतके गुंतलेले असायचे की बहिणीकडे जाणं नेहमी पुढं ढकललं जायचं. एक दिवस मात्र यमराजाच्या मनात एक कोमल भाव उमलला. आज माझी बहीण माझी वाट पाहत असेल, चला तिला भेटून येऊया. आणि मग कार्तिक शुद्ध द्वितीयेच्या दिवशी यमराज स्वतः यमुना देवीच्या दारात आले. दरवाजावर पाऊल ठेवताच यमुनाने आनंदाने हाक मारली, भाऊ आला, माझा यम आला. ती धावतच आली. भावाच्या ओंजळीत आरतीचा दिवा घेऊन औक्षण केलं. घरभर सुगंध पसरला, फुलांचा, मिठाईचा आणि प्रेमाचा. यमुनाने प्रेमाने भावाला जेवायला बसवलं. त्याच्यासाठी तिने स्वतः हाताने पदार्थ बनवले. दोघांनी हसत बोलत जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्या क्षणी यमराजाच्या चेहऱ्यावर मृत्यूलोकाचा कठोरपणा नव्हता, फक्त भावाचा आपुलकीचा हसू होतं. जेवणानंतर यमराज म्हणाले, सांग ना तुला काय वर पाहिजे? यमुनाने थोडा विचार केला आणि हसत म्हणाली, मला फक्त एवढाच वर हवा भाऊ, की या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे प्रेमाने जेवायला येईल त्याला मृत्यूची भीती कधीच राहू नये. यमराजाने हसून तो वर दिला आणि त्या दिवसापासून भाऊबीज साजरी केली जाऊ लागली, भाऊ बहिणीच्या अमर नात्याचं प्रतीक म्हणून. बघ बाळा, भाऊबीज हा सण फक्त औक्षण आणि भेटींचा नाही, तो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, निष्ठेचे आणि रक्षणाचे प्रतीक आहे. बहीण भावासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिला दिलेले वचन पाळतो.
आता कळलं, भाऊबीज म्हणजे फक्त गोड खाण्याचा दिवस नाही, तर प्रेम आणि नात्याचा आदर करण्याचा दिवस आहे.
अगदी बरोबर. भाऊबीज हा सण आपल्याला प्रेम आणि नात्यांचे महत्त्व शिकवतो.
काय मग आजोबा, नातू आणि भाऊबीजच्या प्रेमळ गोष्टीचा आनंद घेतला का? आज आपण पाहिला दिवाळीचा शेवटचा आणि सर्वात भावनिक दिवस, भाऊबीज. या गोष्टीतून आपण हे शिकतो की भाऊ बहिणीचं नातं हे फक्त औक्षण आणि भेटींचं नसून ते प्रेम, विश्वास आणि रक्षणाचं प्रतीक आहे. बहीण भावासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिला दिलेलं वचन पाळतो. हेच या सणाचं खरं सौंदर्य आहे. तुम्हाला आजोबांची ही bhaubij special गोष्ट आवडली का? कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच अजून सुंदर, मनाला भिडणाऱ्या आणि शिकवण देणाऱ्या दिवाळीच्या गोष्टीसाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो सुद्धा नक्की करा. भेटू पुढच्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, प्रेमानी नाती जपा आणि भाऊबीज साजरी करा भरपूर आनंदात आणि एकमेकांच्या सोबत.